बरोबर आहे सर. सर, आपण आपल्याकडे वेळ कमी आहे जरा, तर एक शेवटचा प्रश्न आहे, अगदी थोडक्यात उत्तर हवंय की जीवनशैलीशी संबंधित आजारांचं प्रमाण जे आहे ते सध्या वाढलेलं दिसतंय, तर या आजारांचं व्यवस्थापन कशा प्रकारे करावं, काय सांगाल अगदी थोडक्यात?
अगदी थोडक्यात लाईफस्टाईल मध्ये चेंज करणं, daily lifestyle, daily yoga, walking, pranayama हे आपले चोवीस तासामध्ये जीवनाचा एक अंग, partial part of the life म्हणून आम्ही नॅचरोपॅथी, नॅचरल डाएट, योगा, प्राणायाम हे करायला पाहिजे. आणि आपण प्राकृतिक आहार, नॅचरल फार्मिंगसाठी आपण शेतकऱ्याला सुद्धा मदत करायला हवी आहे. याच्यासाठी केंद्र सरकारमध्ये नरेंद्रभाई मोदीजी आणि राज्यात देवेंद्रजी देवेंद्र भाऊ सुद्धा महाराष्ट्रामध्ये नॅचरल फार्मिंग किंवा नॅचरोपॅथी, आयुष चिकित्साबद्दल काम करत आहेत.
बरोबर आहे.
आणि याच्यामध्ये अनुसंधान, रिसर्च करण्याची आवश्यकता आहे. आणि रिसर्चसाठी सुद्धा केंद्र सरकारामध्ये Central Council for Research in Yoga Naturopathy आहे आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथी आपल्या पुण्यामध्येच आहे भारत सरकारचं.
बरोबर आहे.
त्याच्या माध्यमानं आणि research and development, training, innovation हे सगळे गोष्टी भारत सरकारकडून होत आहे.
बरोबर आहे.
आपलं vision nineteen forty seven developed कंट्रीसाठी जे प्रधानमंत्री स्वप्न बघत आहेत, त्याच्यासाठी हेल्थकेअर क्षेत्रामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार खूप काही चांगले काम करत आहेत आणि जनजागृती होण्याची आवश्यकता आहे.
बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
आम जनता समाजामध्ये, सामान्य लोकांमध्ये आणि एज्युकेशनचं part and partial of syllabus पाचवी ते दहावी पर्यंत शिक्षणामध्ये हे नॅचरोपॅथी, योग किंवा आयुर्वेद, जीवनशैली याच्याबद्दल व्हायला पाहिजे.
बरोबर आहे सर.
आणि जसं जसं ॲलोपॅथी वाढत आहे तसं रोगाची संख्या.
बरोबर आहे सर. म्हणजे पारंपरिक, बरोबर आहे, बरोबर आहे.